श्री.क्षेत्र पारेगाव ते श्री.क्षेत्र पैठण पायी दिंडी सोहळ्याचे 50 वर्ष पूर्ण. 1 एप्रिलला पैठण तालुका जिल्हा औरंगाबाद या ठिकाणी संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्यानिमित्त गेल्या 49 वर्षांपासून हरिभक्तपरायण कैलासवासी विठ्ठल तात्या खिल्लारे यांनी सुरू केलेल्या पारेगाव ते पैठण या दिंडी सोहळ्याला आज 50 वर्ष पूर्ण झाली. वैकुंठवासी हरिभजन परायण विठ्ठल तात्या यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र श्री जनार्दन विठ्ठल खिल्लारे हे गेल्या 7 ते 8 वर्षांपासून दिंडीचं नेतृत्व करताय. यावर्षीचं प्रस्थान पारेगाव येथून दिनांक 23/3 रोजी झालं असून यानंतर कोटमगाव, गवंडगाव, वैजापूर, महालगाव, गंगापूर, ढोरेगाव, इसारवाडी आदी गावे एकूण 150 किमीचा पायी चालत कडक उन्हाची तमा न बाळगता नाथभजनाचा जयघोष करत आणि टाळ मृदुंगाच्या तालावर ठेका धरत असा 8 दिवसांचा मुक्काम करत दिंडी सोहळा नाथषष्ठीच्या दिवशी पैठण येथे पोहोचणार आहे. दिंडीमध्ये एकूण शेकडो भाविक सहभागी झाले आहेत. यात महिला आणि अबालवृद्धांची संख्या लक्षणीय आहे. दिंडीसोबत प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी पंचक्रोशीतील प्रसिद्ध कीर्तनकारांच्या कीर्तनाची मेजवानी भाविकांना मिळणार आहे. यात हभप तात्या महाराज भुईगव्हाणकर, हभप भाऊसाहेब महाराज आहेर मुखेड, हभप रेखाताई काकड, हभप तुकाराम महाराज, हभप निवृत्तीनाथ महाराज चव्हाण, हभप गुरुदेव महाराज आळंदी, हभप बापू महाराज पोटे, हभप रंगनाथ बाबा महालखेडे आदी दरम्यान दिंडी मुक्कामी असलेल्या ठिकाणी व दिंडी मार्गावर नाश्ता आणि जेवणाची सोय मुक्कामी असलेल्या ठिकाणचे स्थानिक गावकरी मंडळी करतात. ही सेवा गेली 49 वर्षांपासून अखंडित सुरू आहे. यापुढे देखील अशीच सुरू राहील. तसेच पारेगाव तथा दिंडीत सामील ग्रामस्थांनी यावेळेत दिंडीत मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवलाय, अशी माहिती दिंडीचे व्यवस्थापक हभप बापू महाराज पोटे, केशव ढगे, कैलास सुरासे यांनी दिली आहे.